इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एक मधील prakaran pachve संभाव्यताचा सराव संच पाच पॉईंट तीन पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये याच सराव संचातील प्रश्न पहिल्यातले पहिले दोन घटक आपण पाहिले होते. या व्हिडिओमध्ये उर्वरित घटक आपण कव्हर करणार आहोत. या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला मग पाहूया पुढील उपप्रश्न. तर मित्रांनो, याच्यातील तिसरा जो उपप्रश्न आहे तो आहे तीन नाणी एकाच वेळी फेकली असता. तुम्ही क्रिकेट पाहतात, क्रिकेटमध्ये सुरुवातीला नाणेफेक केली जाते. छाप आणि काटा असलेला कॉईन असतो, तो उडवल्यानंतर त्याच्यामधून दोन शक्यता निर्माण होतात, एक तर हेड्स एक तर टेल्स, म्हणजे छाप किंवा काटा. आता जर तीन नाणी एकसाथ फेकली तर काय होऊ शकतो? एका नाणीवर एक छाप असेल आणि दुसऱ्या दोन नाणींवर दोन काटा असू शकतात, किंवा दोन मध्ये छाप असेल एकामध्ये काटा असेल, किंवा तिघींमध्ये छाप असेल किंवा तिघींमध्ये काटा असेल, काहीही होऊ शकतं. तर यांचा आपण नमुना अवकाश या ठिकाणी लिहून घेऊ. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, नमुना अवकाश तुम्ही बरोबर लिहिला पाहिजे, कारण याच्यावरूनच आपण घटना लिहित असतो. नमुना अवकाश चुकला म्हणजे घटना चुकत असतात. व्यवस्थित विचार करून आपण एस हा संच लिहायचा असतो, म्हणजे नमुना अवकाश लिहायचा असतो. तर तीन नाणी फेकल्यानंतर काय होईल? पहिली नाणीचा पण हेड्स, दुसरीचा पण हेड्स, तिसरीचा पण हेड्स, तिघं छाप पडू शकतात, किंवा दोघींचा एच आणि तिसरीचा काटा पडू शकतो, किंवा पहिलीचा छाप, दुसरीचा काटा आणि तिसरीचा छाप पडू शकतो, किंवा पहिलीचा काटा आणि दुसरी आणि तिसरीचा छाप पडू शकतो, किंवा तिघींचा काटा पडू शकतो, किंवा दोघींचे पहिल्या दोघींचे काटा आणि तिसरीचा छाप पडू शकतो, किंवा पहिलीचा काटा, दुसरीचा छाप आणि तिसरीचा काटा पडू शकतो, किंवा पहिलीचा छाप आणि दुसरी आणि तिसरीचा काटा पडू शकतो. तर ह्या एवढ्या शक्यता तीन नाणी फेकल्यानंतर निर्माण होतात. हं? व्यवस्थित आपण त्या काढून घ्यायच्या आहेत. आता बघा, नंबर ऑफ एस किती आहे, किंवा इकडं आपण लिहूया तो नंबर ऑफ, म्हणून नंबर ऑफ एस बरोबर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ शक्यता आहे. आता याच्यामधून घटना ए आहे की कमीत कमी दोन छाप मिळणे. घटना ए, कमीत कमी दोन छाप मिळणे. बघा मग कुठं कुठं आहेत दोन छाप कमीत कमी, इथं ए करायचा बरोबर करून कंस मारायचा, कमीत कमी दोन, मग दोन पेक्षा जास्त तीन पण चालतील. बघा ही एक आहे ट्रिपल एच, इथं दोन छाप आहेत एच एच टी, इथं दोन आहेत एच टी एच, इथं दोन आहेत टी एच एच, पुढे एक एकच आहे. म्हणजेच काय, म्हणून नंबर ऑफ ए बरोबर एक दोन तीन चार. घटना बी, घटना बी साठी काय अट आहे? तिच्यासाठी अट आहे की एकही छाप न मिळणे. बघा इथं तीन छाप आहेत, इथं दोन, इथं दोन, दोन, इथं मात्र एकही छाप नाही, इथं एक एक, इथं एक, म्हणजे फक्त काय होईल बी मध्ये टी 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 म्हणजे तिघांवर काटा, अशी नंबर ऑफ बी फक्त काय येणार आहे, एकच येणार आहे. तिघ नाण्यांवर ज्यावेळेस काटा पडेल त्यावेळेस एकही छाप मिळणार नाही अशी शक्यता त्या ठिकाणी निर्माण होईल. घटना सी ची अट काय आहे की दुसऱ्या नाण्यावर छाप मिळणे. बघा मग सी बरोबर दुसरं नाणं म्हणजे नंबर टू, हे बघा इथं छाप आहे, इथं छाप आहे एच एच टी, इथं काटा आहे, इथं छाप आहे टी एच एच, इथं नाहीये, इथं नाहीये, इथं आहे T H T H T मध्ये आणि इथं बी नाहीये. म्हणजे नंबर ऑफ सी आहेत एक दोन तीन चार, म्हणून नंबर ऑफ सी बरोबर चार. तर ही होती तिसऱ्या उपप्रश्नातील तीन घटना. तर मित्रांनो चौथं जे आहे ते आहे अंकाची पुनरावृत्ती न करता शून्य एक दोन तीन चार पाच या अंकांपासून दोन अंकी संख्या तयार केल्या आहेत. चला मग यासाठीचा नमुना अवकाश आपण लिहून घेऊया. अंकांची पुनरावृत्ती करायची नाहीये आपल्याला, रिपिटेशन नाही पाहिजे. तर दोन अंकी संख्या तयार करायची असेल, शून्याला सुरुवातीला घेता येणार नाही कारण ती दोन अंकी संख्या होणार नाही, म्हणून सुरुवातीला आपण एक घेऊ दशक स्थानी. एकावर शून्य ठेवला, ही झाली एक पहिली संख्या. अकरा आपल्याला घेता येणार नाही कारण पुनरावृत्ती नको आहे म्हणून घ्यायचा बारा, नंतर तेरा, चौदा, पंधरा.
आता दोनला दशक स्थानी ठेवून वीस, एकवीस, बावीस, बावीस तर नाही घेता येणार, तेवीस, चोवीस, पंचवीस, वीस, एकवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. तीनला दशक स्थानी ठेवून तीस, एकतीस, बत्तीस, चौतीस, पस्तीस. चारला दशक स्थानी ठेवून चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस आणि पाचला ठेवून पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि चोपन्न. तर पाहूया नमुना एस, नंबर ऑफ एस किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. नंबर ऑफ एस आहेत पंचवीस. ओके, आता याच्यातली पहिली घटना जी दिलेली आहे ए, त्याच्यात असं म्हटलेलं आहे की त्याची अट आहे की तयार झालेली संख्या समसंख्या मिळणे. घटना ए साठी अट आहे तयार झालेली संख्या समसंख्या मिळणे. बघा मग समसंख्या कोणती आहे? ही एक आहे, ही एक आहे. एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असणे म्हणजे दोनाची कसोटी लागते, त्यांना समसंख्या म्हणायचं, ज्याला दोन ने निशेष भाग जातो. कोणकोणते आहेत बघा मग इथं दहा, बारा, चौदा, वीस, चोवीस, तीस, बत्तीस, चौतीस, चाळीस, बेचाळीस, पन्नास, बावन्न, चोपन्न. म्हणून नंबर ऑफ ए बरोबर एक, दोन, तीन, सहा, नऊ, बारा, तेरा. नंबर ऑफ ए आहे तेरा. घटना बी साठीची अट काय आहे? बी साठीची अट आहे तयार झालेली संख्या तीनने भाग जाणारी असणे. हम्म तीनने भाग जाणारी. आता तीनने भाग जाणारी म्हणजे काय की अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला पण तीनने भाग जातो. बघा मग बाराला तीनने भाग जातो, हम्म पंधराला जातो, एकवीसला जातो, चोवीसला जातो, तीसला जातो, त्याच्यानंतर बेचाळीसला जाईल, पंचेचाळीसला जाईल, एक्कावन्न, चोपन्न. म्हणून नंबर ऑफ बी बरोबर तीन सहा नऊ, नऊ संख्या याच्यामध्ये आहेत. आता सी साठीची अट काय आहे पाहूया. सी साठी अट आहे की तयार झालेली संख्या पन्नास पेक्षा मोठी असणे. पन्नास पेक्षा मोठ्या संख्या कोणत्या आहेत बघा, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न. म्हणून इथे लिहू आपण एकावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि चोपन्न. म्हणून नंबर ऑफ सी बरोबर एक, दोन, तीन, चार. पाचवा उपप्रश्न याच्यातला आहे की तीन पुरुष व दोन स्त्रिया यांच्यातून दोघांची म्हणजे दोनच जणांची पर्यावरण समिती बनवायची आहे. आता तीन पुरुष त्यांच्यासाठी आपण काहीतरी मानूया, तीन पुरुष बरोबर एम वन, एम टू आणि एम थ्री आणि दोन स्त्रिया, दोन स्त्रिया बरोबर एफ वन आणि एफ टू. एफ म्हणजे फिमेल, एम म्हणजे मेल, असं आपण या ठिकाणी मानून घेतलं. आता यांच्यासाठीचा अगोदर आपण नमुना अवकाश बनवून घेऊया. मग तीन पुरुष आहेत, दोन स्त्री आहेत, यांच्यापासून फक्त दोनच जण त्या समितीमध्ये हवे आहेत. मग बघा, मग यांनी पाच जणांनी मिळून फक्त दोन, यांच्यातून फक्त दोन घेतले तर कोण कोण येऊ शकतं? एक एम वन आणि एम टू येऊ शकतो, किंवा एम वन आणि एम थ्री येऊ शकतो, किंवा एम टू आणि एम थ्री येऊ शकतो, किंवा एम वन एफ वन येऊ शकतात, एम वन एफ टू येऊ शकतात, एम टू एफ वन येऊ शकतात, एम टू एफ टू येऊ शकतात, एम थ्री एफ वन येऊ शकतात, एम थ्री एफ टू येऊ शकतात किंवा एफ वन एफ टू पण येऊ शकतात. तर अशा पद्धतीने ह्या शक्यता आहेत. तर बघा, आता नमुना अवकाश आपण लिहिलेला आहे, याच्यातील घटकांची संख्या आपण या ठिकाणी लिहू. म्हणून नंबर ऑफ एस बरोबर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता घटना ए, या ठिकाणी जागा नसल्यामुळे मी अट लिहित नाही, पण आपण लिहायची आहे. ए बरोबर त्याची त्याच्यासाठीची अट आहे की समितीत कमीत कमी एक स्त्री असावी. बघा मग याच्यामध्ये कमीत कमी एक स्त्री असलेली जो घटक आहे तो कोणकोणता आहे? इथं दोघं मेल आहेत, इथं दोघं मेल आहेत, इथं मेल आहेत, इथं एक स्त्री आहे. बघा मग आपण हा गट लिहूया, एफ वन एम वन, इथं कमीत कमी एक स्त्री आहे, एम वन एफ टू, इथं एक स्त्री आहे, एम टू एफ वन, इथं एक स्त्री आहे, एम टू एफ टू, इथं एक स्त्री आहे, एम थ्री एफ वन, इथं एक स्त्री आहे, एम थ्री एफ टू, आणि इथं पण स्त्री आहेत. कमीत कमी एक म्हणजे दोनही चालतील त्या, एफ वन आणि एफ टू. तर अशा पद्धतीने कमीत कमी एक स्त्री असावी. एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणून नंबर ऑफ ए, ए घटनेतील घटकांची संख्या आहे सात. बी साठीची अट, बी साठीची अट आहे की समितीत एक पुरुष व एक स्त्री असावी. एक पुरुष आणि एक स्त्री. ओके, इथं दोघं पुरुष आहेत, इथं दोघं पुरुष आहेत, इथं दोघं पुरुष आहेत, इथं एक पुरुष एक स्त्री आहे, एम वन एफ वन, इथं एक पुरुष एक स्त्री आहे, एम वन एफ टू, इथं एक पुरुष एक स्त्री आहे, एम टू एफ वन, इथं एक पुरुष एक स्त्री आहे, एम टू एफ टू, इथं एक पुरुष एक स्त्री, एम थ्री एफ वन, आणि इथं एक पुरुष एक स्त्री आहे, एम थ्री आणि एफ टू. म्हणजेच नंबर ऑफ बी किती आहे? ते एक दोन तीन चार पाच सहा, सहा सॉरी. सी साठीची अट, समितीत एकही स्त्री नसावी. तर बघा इथं दोघं मेल आहेत, इथं दोघं मेल आहेत, इथं दोघं मेल आहेत, हम्म बस या ठिकाणी तीन असे घटक आहेत की त्यामध्ये एकही स्त्री नाही, म्हणून आपण सी साठी हे गट लिहू शकतो आणि नंबर ऑफ सी येणार आहे तीन. तर जागा नसल्यामुळे आपण ते या ठिकाणी काही लिहित नाही, पण तुम्ही ते समजून घ्या. सहावा जो उपप्रश्न आहे तो आहे एक नाणे व एक फासा एकाच वेळी फेकले. याच्यासाठीचा आपण नमुना अवकाश अगोदर काढून घेऊया. एस बरोबर. आता एक नाणे, एक नाणे त्याच्यासोबत एच किंवा टी म्हणजे छाप किंवा काटा काहीही पडू शकतो आणि त्याच्यासोबत तो फासा फेकला तर एक दोन तीन चार पाच सहा याच्यापैकी काहीही पडू शकतो. मग आपण एक कडून सर्व लिहून घेऊया. तर त्याच्यासोबत बघा एक नाणे म्हणजे एच आणि फास्यासोबत एक पडू शकतो, एचच्या सोबत दोन, एचच्या सोबत तीन, चार, पाच आणि एच सहा. त्याचसोबत काटा पण पडू शकतो आणि त्या काटासोबत फाशावर संख्या असू शकते एक किंवा दोन किंवा तीन किंवा चार, पाच, सहा. अशा पद्धतीने एवढ्या शक्यता एक नाणे आणि एक फासा एकाच वेळी फेकल्यावर निर्माण होतात. तर यांची संख्या किती आहे? नंबर ऑफ एस बरोबर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. आता या प्रश्नामध्ये घटना ए साठी अट आहे की छाप आणि विषम संख्या मिळणे. ए बरोबर छाप व विषम संख्या मिळणे. ओके, मग छाप आणि विषम संख्या मिळण्यासाठी आपण त्याच्यासाठी ए घटनेचा संच लिहू. छाप आणि विषम संख्या एक आहे एच वन, छाप आणि विषम संख्या एच थ्री, एच फाय. बस छापच्या सोबत एवढ्याच विषम संख्या या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणून नंबर ऑफ ए किती आहे? एक दोन तीन. बी साठीची अट, बी घटनेसाठीची अट आहे की एच किंवा टी आणि समसंख्या. एच किंवा टी आणि समसंख्या. चला मग बी साठीचा संच एचच्या सोबत एच जरी असला टी जरी असला तरी चालणार, दोघांपैकी समसंख्या कुठे आहे बघा, ही आहे H two, H four, H six, T two, T four आणि टी सिक्स. म्हणून नंबर ऑफ बी बरोबर एक दोन तीन चार पाच सहा.
आता सी या घटनेसाठीची अट बघा, ती आहे फाशावरील संख्या सात पेक्षा मोठी आणि नाण्यावर काटा मिळणे. सात पेक्षा मोठी संख्या आणि नाण्यावर पाहिजे काटा म्हणजे टी. चला मग सी साठीचा संच तयार करूया. आता फाश्यावरील संख्या ज्या असतात त्या सहा पेक्षा मोठ्या नसतात, कारण फाशाला सहा बाजू असतात, एक दोन तीन चार पाच सहा. त्याच्यावर सात पेक्षा मोठी संख्या असूच शकत नाही, सातही असणार नाही, म्हणून या संचामध्ये एकही घटक येणार नाही, म्हणून नंबर ऑफ सी बरोबर येणार शून्य. तर मित्रांनो, असा होता हा सराव संच पाच पॉईंट तीन, अतिशय सोपा होता. या पुढील सराव संचामध्ये आपण संभाव्यता पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. पुन्हा भेटूया पुढील सराव संचामध्ये, तोपर्यंत नमस्कार.